आई बघा कशी गवत काढते, झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक. हे पण मस्त इकडून सगळा खालचा परिसर दिसतो आतमध्ये. आणि ही आहे आपली बाग. घरातले सपासप गेले, मी आपलं हळूहळू चालतोय. आणि जो मी तुम्हाला गोटा बोलत होतो ना, तो हा गोटा आहे. इकडे मी लहानपणी बघा सनसेट बघा. हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. सो फ्रेंड्स, आता आम्ही चाललो आहे आमच्या बागेमध्ये. मी आहे, मम्मी पप्पा तिघं चाललो आहे बागेत. खूप दिवसांनी जातो आहे आज, तर बघूया काय काय मजा येते. किती दिवसां असं चढण्याचा रस्ता चढताय. ते घाटी आहे, घाटी जुन्या काळातली दगडांची घाटी. पूर्ण असा चढण आहे. इकडे बघा प्रोटेक्शनसाठी निवडुंग लावलेला आहे, निवडुंग बोलतात त्याला. असं सगळं प्रोटेक्शन इकडे गाई गुरं घुसू नयेत ना म्हणून निवडुंग लावलेलं. मस्त वाटतंय पण ते. अशी निवडुंग आहेत. हे बघा कुठे गेले घरातले, गेले पुढे, मी राहिलो मागे. हळूहळू जाऊया आपण पण. किती दिवसांनी आज मी आलोय वरती. सगळीकडे हिरवळ आहे मस्त. आता आपण अर्ध्यापर्यंत आलोय, अजून अर्धा रस्ता पार करायचा आहे आपल्याला. तर इकडे आपण आलेलो आहे धारेवरती, त्याला धार बोलतात. आ सीमेवर कसली धारच बोलतात. आता आपण आलेलो आहोत अर्ध्या रस्त्यावरती. ह्याला बोलतात धार, धारेवर धारेवर बोलतात. तर हा तो स्पॉट आहे. अर्ध्या रस्त्यात आलोय, अजून अर्धा रस्ता पार करायचा आहे. मग आली आपली बाग. आणि खाली बघा, इकडे खाली खाजण आहे. कुर्ल्या किंवा खेकडे जे पण असेल, चिंगळं वगैरे पकडायला जातात ना लोक, तेव्हा इथून पाणी बघतात. नाही तर आमच्या घर आहे ना तिकडून पण दिसतं. तर पाणी भरती आहे की अवटी आहे ते सगळं बघतात इकडून, कळतं. ते सगळं पूर्ण खाजण आहे ते. ते पाणी सुकलंय नाही सुकलंय ते बघतात आणि मगच जातात मासे वगैरे पकडायला.
हे पण मस्त इकडून सगळा खालचा परिसर दिसतो. मस्त निसर्गरम्य सगळं वातावरण आहे इकडे, मस्त वाटतं इकडे पण. आता आपल्याला अजून अर्धा रस्ता पार करायचा आहे. इकडे ना वरती साड्यावर जायला ना एकदम अशी वरती अशी सरळ घाटी आहे, त्याच्यामुळे ना एवढा चढ चढून दमायला होतं. जाऊया हळूहळू. घरातले सपासप गेले, मी आपलं हळूहळू चालतोय सगळं दाखवत दाखवत. ही मस्त रानफुलं आहेत. आता ही कुठल्या कुठल्या प्रकारची फुलं आहेत ते मला माहीत नाही नाव वगैरे. जर तुम्हाला कोणाला माहीत असेल ना तर नक्की मला कमेंट करून सांगा की कुठल्या प्रकारची फुलं आहेत. पण मस्त वाटत आहेत बघा, पिवळी पिवळी फुलं आहेत, छान वाटत आहेत. सगळीकडेच आहेत आता इकडे. हे बघा वाटे वाटेवर आली आहेत. जाऊया आपण हळूहळू अजून पुढे. आता आली, फक्त 5 मिनिटाचा रस्ता राहिला आहे, मोजून 5 मिनिटं पण नसतील. तर मित्रांनो आता आपण आलो या वरती कातळावरती. आता इकडून आपल्याला राईट घ्यायचा आहे. राईट घेतला की 2 मिनिटाचं वॉकिंग डिस्टन्स आहे. मग आपली छोटीशी बाग आली. आणि आपण इकडे तेल्यांचा गोटा बोलतात, पहिले जे तेली होते त्यांचा हा गोटा आहे. पहिला म्हणजे गोटा होता, त्याच्यामुळे ह्या स्पॉटला तेल्यांचा गोटा असं बोलतात. हा, तिकडे जाऊया. इकडे पुढे पण वरती 2 बागा आहेत, पण आता आपण इकडे जाणार आहेत या बागेत. आणि जो मी तुम्हाला गोटा बोलत होतो ना तो हा गोटा आहे. इकडे मी लहानपणी जेव्हा मी लहान होतो ना तेव्हा इकडे खेळायला वगैरे यायचो. इकडे पाणी वगैरे येते बघा, ते अजून पण तळं आहे, तुम्हाला दाखवतो थांबा. हे बघा हे तळं आहे. इकडे मी लहानपणी ना खेळायचो वगैरे ह्या पाण्यात. आणि हा गोटा आहे, आता पडका झाला आहे तो, सगळं जे पण होतं ते आता पडून गेले दगड वगैरे. तर हा आहे तेल्यांचा गोठा. इकडे पण पाणी, इकडे पण पाणी आहे. तर आपल्याला सरळ जायचं आहे इकडून. त्याला सगळे लहानपणीचे दिवस आठवले, हे काय काय मजा मस्ती करायचो ते. हिरव्यागार गवतातून जायचं आहे मस्तपैकी. इकडे तेव्हा मी लहानपणी क्रिकेट खेळायचो इकडे, तेव्हा पण मजा यायची भरपूर. आणि ही आली आपली बाग. तर हे आत गेले आहेत.
तर मित्रांनो, ही आहे आपली बाग. इकडे आतमध्ये आमची कलमं आहेत आंब्याची छोटी छोटी. तर किती दिवसांनी येतोय मी. आपला बेडा, तर बेड्यातून जाऊया आतमध्ये. आणि ही आहे आपली बाग. रान भरपूर वाढलेलं आहे. उन्हाळ्यात रान नसतं, हे सगळं कमी झालेलं असतं, मरून गेलेलं असतं. ही बघा, ही आपली बाग आहे. ह्याला आंबे लागतात, कलमाचं झाड आहे. पण हळूहळू रानातून जाऊया पुढे. इकडे एक मोठं कलम आहे आणि तिकडे एक दोन कलम आहेत मोठीच्या मोठी. हे बघा, ह्याला बोलतात भाटला.
इथं रोप आहे.
काय करताय रे तुम्ही? इकडे रान साफ करायला आलेत हे दोघं. आणि इकडे बघा, खाऊ आणलंय भेळ करून खायला. जर रान साफ करून जर दमायला झालं ना तर ही भेळ आहे, ती घरून बनवून आणली दोघांनी. इकडे मम्मी रान साफ करते. इकडे पण कलंब आहे ती बघा, इकडे कलम आहेत, तिकडे कलम आहेत. ही छोटी छोटी आहेत, अजून इकडे कलंब आहेत. रान भरपूर आहे. इकडे कलंब आहेत, तिकडे, अशी सगळी इकडे छोटी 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 कलमं आहेत. इकडे जांबीची झाडं आहेत छोटी, ते काजू बोलतात ना, ते काजूची झाडं आहेत इकडे छोटी. हे बघा इकडे
रतांबीच आहे हे बघ, कोकमचं झाड.
कुठला कोकम, रतांब्याचा. हे रतांब्याचं झाड आहे. हे कोकम वगैरे करतात ना, त्याच्यासाठी जे रतांबे वापरतात त्या रतांब्याचं झाड आहे. हे छोटं आहे, आत्ताच मम्मीने लावलं वाटतं हल्लीच,
हा यंदा लावलं, गेल्या वर्षी लावलं.
गेल्या वर्षी लावलं आहे. तर अशी आहे आपली बाग. तर ह्या रानातून जायला मला भीती वाटते आहे, साप वगैरे असायचा, म्हणून मी जास्त पुढे नाही जात, इकडूनच दाखवतो तुम्हाला. अशी छोटी छोटी आमची कलमं आहेत, तिकडे दोन मोठी आहेत, दोन की तीन. आता सुरणची भाजी बघूया. जे सुरण असतो ना, सुरणाचा कांदा,
त्याची झाड.
त्याचं झाड बघूया आता आपण. किती दिवसांनी आलो मी पण बागेमध्ये, मस्त वाटतं एकदम. रान भरपूर आहे पण पावसामुळे रान वाढलंय. घाम पण आला, पावसाने मळप काढली आहे त्याच्यामुळे घाम आलाय भरपूर.
हे काजूचं झाड आहे
हे बघा, हे काजूचं झाड आहे
आणि ही सर्व सुरणाची झाड आहेत.
आणि ही आहेत ना, ही सुरणाची झाडं आहेत. तो सुरणाचा कांदा असतो ना, त्याची झाडं आहेत ही. मी पण पहिल्यांदाच बघतोय हे. आणि मम्मी ते कुठलं झाड आहे? हे बघ, हे हे ते बघ, ते पुढे आहे ते.
तो पण त्याचाच आहे सेम.
ही सर्व त्याचीच आहे. हे हा मोठा आहे सुरण, हे हा मोठा आहे. 2, 2, 3 किलो, 3 किलोचा, 3-4 किलोचा झाड आहे.
हे बघा,
ह्याच्यात कांदा, हे दोन मोठे हे पहिले आहेत.
हे पण सुरणाचेच आहेत.
हा, हे 2 वर्ष झाली.
कधी लावलेले?
छोटे छोटे कांदे टाकून ठेवतो आम्ही, का भाजीचे असतात ना त्याच्यातले छोटे येतात ते आम्ही तिथे घालतो, पुन्हा ती झाडं येतात परत परत.
हम्म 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 हम्म.
ही एवढी सगळी माझी बगीचा आहे सुरणाची, आपल्या भाजीपुरता होता.
<laughs> आमचा छोटासा बगीचा.
सुरणाची बाग, सुरण
कलम आहे तिकडे आंब्याची.
सर्व बाग. हे काजूच आहे,
हे आहे काजूचं झाड.
तुळशींची झाड आहे, तुळस,
कुठे तुळस? हा, हे बघा इकडे तुळशी झाडं पण लावलेली आहेत.
या तुळशींची झाड आहे, काजूचं आहे, मध्ये मध्ये काजूची, तुळशी.
मध्ये काजू, मध्ये तुळस, रतांबा आहे. अजून कुठला तो सुरणाचा कांदा ना, सुरणाचा कांदा. आणि जास्त करून ही कलमच आहेत आंब्याची.
कलमाचे
काळी मिरी पण आहे ना. हे फणसाचं झाड आहे.
आहे. हा.
हे खाली हे जे आहे हे कोकमचं झाड आहे, रतांबा. आणि ही सगळी हापूस आंबा, जर कलंब बोलतो आपण, कलंबाची झाडं.
हापूस, कलम, कलमाची झाड.
अशी आमची आहे छोटीशी बाग, जी भाटल्यातली बाग बोलतो आम्ही, भाटल्यातली बाग.
ही सर्वात आधी
ही नावं आजी आजोबा पंजोबा तेव्हापासूनच पडलेली आहेत. खालचा भाटला, वरचा भाटला, आजीचा भाटला, आजोबांचा भाटला, अशी सगळी नावं आहेत.
आजोबां.
इकडे साफसफाई चाललेली आहे. आता हे जे वाढलेलं गवत आहे ना ते बघा, हे आपलं आंब्याचं कलम आहे आणि त्याच्या बाजूंनी साफ केलं आहे, कारण आता हे जे रान आहे ना ते जास्त वाढू नये त्याच्यासाठी. आणि इकडे बघा, हे रान साफ करून ना बाजूंनी इकडे टाकलेलं आहे. आणि इकडे टाकण्यामागचं कारण की आता ह्या कलमाला आहे ना, हे जे रान टाकलं आहे त्याचं आता थोड्या वेळाने ते कुजेल आणि ते खत निर्माण होईल आणि ते आपल्या कलमासाठी उपयोगी पडेल. त्याच्यासाठी हे जे रान इकडचं काढलेलं आहे आणि इकडे टाकलेलं आहे.
आता हे एक कलम झालं. आता हे बघा इकडे एक कलम आहे, ह्याच्या पण आजूबाजूचं हे बघा ह्याच टाईपमध्ये केलेलं आहे सगळं. इकडचं परत इकडचं आहे बघा, इकडचं पण त्या कलमाच्या पूर्ण गोल असं साफ केलेलं आहे आणि इकडे मध्ये टाकलेलं आहे. हे रान वाढतं ना ते साफ करतात मग असं, त्याला चोकळणी बोलतात. ते इकडे पण तेच केलेलं आहे. अशा सगळ्या कलमाची करायची आहे. आणि आता काय हळूहळू उन्हाळ्याचे दिवस येत आहेत, त्याच्यामुळे काय ते हळूहळू उन्हातून रान काय ते मरूनच जाणार आहे. आई बघा कशी गवत काढते, झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक. आई तुझे हात एवढे फास्ट कसे चालतात? तर प्रॅक्टिस पण नाही आता तुला, तरी एवढे फास्ट काम.
मी केलेलं आहे काम आता हे तर 2 वर्ष.
आई प्रो आहे गवत काढण्यात. बागेतली सुंदर संध्याकाळ, तिकडे मस्त सूर्यास्त होतोय आणि हा आपल्या बागेतला नजारा संध्याकाळचा, मस्त एकदम शांत वाटतं. संध्याकाळचे वाजलेत 6:30 आणि आता आम्ही चाललोय घरी. थोडीफार बागेच्या बाजूचं रान जे होतं झाडांच्या बाजूचं ते काढून झालंय, तर आम्ही चाललोय घरी. जाऊया हळूहळू. हे बघा थोडं थोडं केलं रान साफ प्रत्येकाने आणि आता आपण घरी चाललेलो आहोत. हे आमचं मोठं कलम, सगळ्यात मोठं कलम. आणि तिकडे एक मागे आहे, दोन आहेत. इकडे 2-3 मोठी कलमं आहेत.
2-3 का 5-7
5-6 आहेत ना, सॉरी 5-6 आहेत.
आणि ही छोटी आमची बाग लवकर येते सर्व.
हा सगळ्यात लवकर बाग येते ही. चला आता आपण बाहेर जाऊया बागेतून. हे बघ, हे बघ काटे लागतात.
पप्पा.
माझ्यासमोर ना सनसेट होतोय, तर तुम्हाला दाखवतो. हे बघा सूर्यप्रकाश आपल्यावर पडला आहे आणि माझ्यासमोर ना सनसेट होतोय, तो मी तुम्हाला दाखवतो. इकडून मस्त सनसेट दिसतो. बघा सनसेट बघा, एकदम समोर आपला सूर्यास्त होतोय आणि मस्त सनसेट दिसतोय. संध्याकाळचा नजारा. संध्याकाळचं जर तुम्ही सड्यावरती आलात ना तर एकदम मस्त वाटतं, खूप छान वाटतं. हे बघा आपल्या समोरच सनसेट, पक्ष्यांचा किलबिलाट आणि त्याचसोबत सनसेट.
निसर्गाच्या सानिध्यात आपल्याला कुठे पण आपण जाऊ, निसर्गाच्या सानिध्यात जी मजा आहे ना ती कुठेच नाही. संध्याकाळचं वातावरण बघा सड्यावरचं, मस्त एकदम. समोर ढग बघा किती मस्त दिसत आहेत. पक्ष्यांचा किलबिलाट. वातावरण बघा माझ्या मागे. आता बघा, हे बघा, हे करवंद जे लागतात ना ते ह्या झाडांना लागतात. याला करंदी बोलतात आमच्या इकडे. हे करवंदाचं झाड.
हे बघ, हे बघ,
हा इकडे पण आहे.
हे अगोदर लागतात सर्वात, पण यंदा नाही फुलले आहेत.
हे पण करवंदाचं झाड आहेत, यांना करवंद लागतात. जेव्हा मी लहान होतो तेव्हा इकडे करवंद खायला यायचो. सगळ्या मेमरीज ताज्या होतात जेव्हा ह्या सगळ्या जागा बघतो तेव्हा.
एकदा तळ्यात नाही होत.
कुठल्या तळ्यावरती?
वर.
वरच्या. आता पाणी आहे काय पण भरपूर?
हं?
एकदा गेलेलो आहे मी तळ्यावर, पण आता नाही गेलो. बघ बघ किती वाटतं ना वर बघ, सगळीकडे झाडीच झाडी, त्यामुळे इकडे काळोख भरपूर आहे. तर भयान वाटतं ना इकडे, भयान शांतता.
सूर्यास्त काय वाटत गाडीत ना मग खाली डुबायला वाटायच्या थंय सूर्य.
कधी? काल. कुठे? खाली. तिकडे सूर्यास्त चांगलाच वाटतं.
मस्त काय वाटत.
ही आपली खाडी दाखव.
ती दाखवली खाडी.
आणि ही आमची झाडी.
<laughs> खाडी खाडी आणि झाडी.
तेव्हा सूर्योदय.
तिथे आम्ही मच्छी बघायला जातो.
सूर्य बघ, सूर्य बघ.
हो.
गेलो या अगोदर येतो.
आता मगाशी मी तुम्हाला जे धार दाखवली ना, ती ही प्लेस आहे ना, इकडून ना समोर जो सूर्यास्त होतो तो मस्त दिसतो. थोडा लेट झालो, आत्ता सूर्य आहे ना इकडे सूर्यास्त झालेला आहे, थोडा लेट झालो मी, पण वातावरण बघा आणि समोर ढग बघा किती मस्त वाटते इकडून.
समोरची खाडी पण दिसते पूर्ण आणि जे पण आहे मस्त निसर्गरम्य वातावरण इकडून दिसतं. पण इकडून सूर्यास्त जो बघायची मजा आहे ना ती वेगळीच आहे. मला थोडा लेट झाला, पण नंतर मी नक्कीच कधीतरी तुम्हाला दाखवेन. ठीक आहे, जाऊया आता आपण हळूहळू खाली, कारण काळोख होत आलाय. आता कसं उतार आहे ना, तर जेव्हा यायचं असतं तेव्हा चढ असतो, ते चढ चढायला वैताग येतो, पण आता उतार असल्यामुळे आत्ता मस्त वाटतंय, एकदम आरामात जायचं. घाटी बघा कशा प्रकारची आहे, ही जुन्यातली घाटी आहे, काळ्या दगडांची. ही वाट बघा कशी आहे मधून. भूत! हे इकडे कोणीतरी बुजगावणं बांधलंय. Hello, hi, bye. ही वाट बघा मस्त वाटते ना, असं वाटतंय की असं काहीतरी डेकोरेशनच केलेलं आहे आणि त्याच्या खालून आपण जातोय. सो फ्रेंड्स, आता आपण आलोय खाली, घराजवळ आलो.
हे कुलूप नाही आणलेलं इकडे, कुलूप आणलेला ना.
वरती जायला जास्त वेळ लागला, पण खाली येताना पूर्ण उतरण आहे, त्याच्यामुळे आता आपण लगेच आलो घरी, अगदी 10 मिनिटात. सो फ्रेंड्स, असा होता आपला आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आणखीन एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, have a nice day.